नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 28 डिसेंबर, वार आहे गुरुवार आणि हा गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार आहे. मार्गशीर्ष हा महिना अतिशय महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो आणि त्यामध्ये येणारा गुरुवारसुद्धा अतिशय शुभ मानला जातो, कारण आपण गुरुवारच्या दिवशी या मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मीचं व्रत करत असतो. परंतु योगायोगाने या गुरुवारला गुरुपुष्यमृत योग जो आहे तो तयार झालेला आहे. यामुळे या गुरुवारचं महत्त्व हे अधिकच वाढलेलं आहे. या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची आणि भगवान श्रीहरी विष्णूंची जास्तीत जास्त सेवा करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला काही उपायसुद्धा करायचे आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुलाबाच्या फुलाचा एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. हा उपाय केल्यामुळे लक्ष्मी धावत आपल्या घराकडे येईल आणि गरिबी ही नावालाही उरणार नाही. आपल्या घराची, आपल्या मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. गुरुपुष्यमृत या दिवशी आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी छोटे छोटे उपाय जर केले तर त्याचा लाभ जो आहे तो आपल्याला नक्कीच मिळतो. पवित्र अशा मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारी हा अत्यंत शुभ योग जो आहे तो जुळून आलेला आहे. पुष्य नक्षत्र हे आठवे नक्षत्र मानले जाते आणि हे आठवे नक्षत्र सर्वात चांगले सुद्धा मानले जातात. तर पहा, शास्त्रामध्ये सर्व नक्षत्र मिळून एकूण 27 आहेत, त्यापैकी पुष्य नक्षत्र जे आहे ते सर्वात चांगले मानले जाते. गुरुपुष्यमृत योगाच्या दिवशी कोणतेही धार्मिक कार्य जर केले तर त्याचा आपल्याला चांगला लाभ मिळतो. माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू यांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी राहतो, यामुळे आपल्या हातून चांगले कार्य हे नेहमी घडत असतात. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी कायम टिकून राहण्यासाठी आपल्याला गुरुपुष्यामृतच्या दिवशी आपल्या घरामध्ये श्रीयंत्र हे घेऊन यायचं आहे, त्याची स्थापना करायची आहे आणि त्यावरती आपल्याला कुंकुमार्चन हे आवर्जून करायचं आहे. आता हा उपाय जो मी तुम्हाला सांगणार आहे, हा उपाय आपल्याला काय करायचा आहे तर आपल्या घरामध्ये जर पैसा कमी पडत असेल, वारंवार पैशांच्या अडचणी येत असेल, घरामध्ये सुख शांती ही आपल्या घरामध्ये टिकत नसेल, तसेच घरामध्ये आलेला पैसा हा टिकून राहत नाही, आलेला पैसा हा लगेच घराच्या बाहेर निघून जात असेल, कोणत्याही कामासाठी अडचणी येत असेल तर हा एक छोटासा उपाय जो आहे तो आपल्याला करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, उद्या दिवसभरामध्ये म्हणजे तुम्ही उद्या रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकतात, सकाळपासून ते रात्री 12 वाजेपर्यंत. परंतु जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही आज बुधवार आहे तर आज रात्री 12 नंतरनं म्हणजे 1 वाजल्यानंतरनं सकाळी 7पर्यंत हा उपाय तुम्हाला करणं शक्य झालं तर आवर्जून करा, कारण तो एक मुहूर्त आहे पुष्यमृत योगाचा. या मुहूर्तावरती आपण उपाय केले तर अतिशय उत्तम. ज्यांना शक्य नाही त्यांनी उद्या दिवसभरामध्ये कधीही करू शकतात. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, लाल जो चंदन असतं बघा, लाल कलरचं चंदन, लाल आणि पिवळ्या अशा कलरचे चंदन असतात, तर तुम्हाला लाल कलरचं चंदन जे आहे ना ते तुम्हाला दुकानामधून आणायचं आहे. तुमच्या घरामध्ये असेल ना तरीसुद्धा तुम्हाला विकत आणायचं आहे, घरातलं तुम्हाला वापरता येणार नाही. नवीन तुम्हाला चंदन खरेदी करून आणायचं आहे. कोणत्याही पूजेच्या दुकानामध्ये तुम्हाला हे लाल कलरचं चंदन हे भेटून जाईल. लाल चंदन तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. एक पाट घ्यायचा आहे, पाटावरती तुम्हाला पिवळ्या कलरचं वस्त्र तुम्हाला अंथरायचं आहे. यानंतर या वस्त्रावरती तुम्हाला माता लक्ष्मीची मूर्ती ठेवायची आहे. मूर्ती ठेवल्यानंतर ना आपल्याला आपण जे लाल कलरचं चंदन आणलेलं आहे तर ते माता लक्ष्मीच्या फोटोसमोर ठेवायचं आहे. एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे किंवा तेलाचा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि आपल्याला माता लक्ष्मीला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे, दिव्यालाही हळदी कुंकू लावायचं आहे. आणि यानंतर आपल्याला सांगितल्याप्रमाणे एक गुलाबाचं फूल आणायचं आहे आणि हे गुलाबाचं फूल जे आहे तर ते माता लक्ष्मीच्या चरणी आपल्याला अर्पण करायचं आहे. आता तुम्ही म्हणशाल की माता लक्ष्मीला कमळाची फुलं प्रिय आहेत तर मग गुलाबाचं फूल का आणायचं? तर गुरुपुष्यमृत योगावरती गुलाबाचं फूल हे माता लक्ष्मीला अर्पण केलं तर ते अतिशय शुभ मानलं जातं, म्हणून आपल्याला गुलाबाचं फूल हे अर्पण करायचं आहे. परंतु तुम्ही कमळाचं फूलसुद्धा अर्पण करू शकतात, काही हरकत नाही. गुलाबाऐवजी तुम्ही कमळसुद्धा तुम्ही अर्पण करू शकतात. माता लक्ष्मीला दोन्हीही फुलं अतिशय प्रिय आहेत. तुम्ही दोन्हीपैकी तुम्हाला जे शक्य होईल ते तुम्ही सुद्धा अर्पण करू शकतात. यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपण जे पिवळे वस्त्र जे पाटावरती टाकले आहेत, पूजा सगळी आपल्याला करून घ्यायची आहे सकाळी आणि संध्याकाळी आपल्याला काय करायचं आहे, माता लक्ष्मीची आरती करायची आहे. आरती केल्यानंतर ती मूर्ती उचलायची आहे, देवघरात ठेवून द्यायची आहे आणि जे चंदन आहेत पिवळ्या कलरचं ते चंदन आणि ते पाटावर जे पिवळं वस्त्र असणार आहे, जे पिवळं कापड असणार आहे, तर त्या पिवळ्या कापडामध्ये आपल्याला ते चंदन जे आहे तर त्याची पुडी असेल किंवा डब्बी असेल तर ती तुम्हाला बांधून घ्यायची आहे आणि आपण जिथे पैसे ठेवतो तर त्या पैशांच्या तिजोरीमध्ये आपल्याला हे ठेवून द्यायचं आहे. यामुळे बघा आपला कुंडलीमधला गुरुग्रह हा मजबूत होतो आणि ज्या व्यक्तीच्या कुंडलीमधला गुरुग्रह हा मजबूत असेल तर त्या व्यक्तीला कधीच कशाची कमी पडत नाही, प्रत्येक कामात त्या व्यक्तीला यश मिळत असतं. आणि ही पोटली आपल्याला पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे किंवा आपला एखादा व्यवसाय असेल तर तिथे सुद्धा तुम्ही ठेवू शकतात. यामुळे घरामध्ये आपल्या लक्ष्मी आकर्षित होते. लक्ष्मी घरामध्ये आल्यानंतर ती स्थिर राहते. लक्ष्मी आली की ती पुन्हा घरातून बाहेर निघून जात नाही आणि अखंड वास ती आपल्या घरामध्ये करते.
कारण पहा, ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची पूजा केली जाते त्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर राहते. यामुळे आपल्याला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची सोबत सेवा करायची असते. त्याचबरोबर आपण जे गुलाबाचं फूल अर्पण केले होतं तर ते गुलाबाचं फूल आपण मूर्ती उचलल्यानंतर त्या मूर्तीसमोर तुम्हाला ठेवून द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी हे फूल तुम्ही निर्माल्यामध्ये सुद्धा टाकू शकतात किंवा तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये सुद्धा विसर्जित करू शकतात. हा उपाय केल्यामुळे तुमच्या पैशांच्या सगळ्या अडचणी दूर होतील, दारिद्र्य नष्ट होईल, गरिबी नष्ट होईल आणि घराची अगदी भरभरून प्रगती होईल. यामुळे तुम्ही उद्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुपुष्यमृत योगावरती हा एक उपाय नक्की करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.